कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं बारा कोटी रुपये खर्चून जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे. एक वर्षांपूर्वी कामाची मुदत संपली असून अद्याप काही कामं अपुरी आहेत. पाणी सोडण्यासाठीचे वॉल निकृष्ट दर्जाचे आहेत. अद्याप वीस टक्के भागात पाणी पोहोचलेलं नाही. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणासह संबंधित ठेकेदारांना लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा कसबा सांगावच्या सरपंचांसह ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी आज पत्रकार परिषदेत दिला. कसबा सांगाव इथं सुमारे बारा कोटी रुपयांची जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी ई टेंडरच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील मिरज इथल्या S V Jadhav private limited या कंपनीला काम देण्यात आलंय. सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीसला हे काम पूर्ण करणं बंधनकारक होतं. मात्र अद्याप काही कामं अपुरी आहेत. तसंच पाणी सोडण्यासाठी बसवण्यात आलेले वॉल्व निकृष्ट दर्जाचे असल्यानं सतत खराब होत आहेत. त्यामुळं नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत असून ग्रामपंचायतीची बदनामी होतीये. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि संबंधित ठेकेदार यांना तीस ते चाळीस पत्र पाठवण्यात आली आहेत, मात्र त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळं महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा सरपंच ॲडव्होकेट वीरश्री जाधव आणि उपसरपंच सुदर्शन मजले यांनी पत्रकार परिषदेत दिला. या योजनेतील पाण्याच्या टाक्या वापराआधीच गळत आहेत. जलशुद्धीकरणाचं काम अपुरं आहे. मळे भाग आणि वाडदे वसाहतीला नवीन पाईपलाईनमधून पाणी दिलं जात नाही. काही पाण्याच्या टाक्यांसह नळ जोडण्या अपूर्ण आहेत. ठेकेदारही कामाकडे फिरकलेले नाहीत. याबाबत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवण्यात आल्याचं सरपंच जाधव यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सारिका बोजे, प्रवीण माळी, अमर कांबळे, दीपक हेगडे, अमर शिंदे, विक्रम जाधव उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ठेकेदार आणि ग्रामपंचायत यांच्या श्रेयवादात ही योजना रखडली जाऊ नये अशी अपेक्षा सदस्यांनी व्यक्त केली आहे.